हॅलो फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे ब्रेड बटाटा बॉल्स. ह्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे उकडलेले 3-4 बटाटे, थोडासा ब्रेड, इथे मी ब्रेड क्रम्स करून ठेवलेला आहे, एक छोटा कांदा, थोडीशी कोथिंबीर, थोडा धना पावडर, थोडे चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो आणि चाट मसाला. आणि आपल्याला हे तळण्यासाठी थोडं तेलही लागेल. पण सगळ्यात आधी आपण 2 ब्रेड पाण्यातून डुबवून काढूया. ह्यातलं पाणी सगळं काढून घ्यायचं आहे. आपण हा आता कुस्करून घेऊया. आता आपण त्याच्यात थोडासा बटाटा ॲड करूया, जो मी उकडून किसून घेतलाय. चाट मसाला ॲड करूयात, थोडा चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरची पण घेऊ शकता. थोडा धना पावडर, ऑरिगॅनो आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा ऑप्शनल आहे, पण कांदा घातला की चव अजून जास्त छान येते. आणि शेवटी कोथिंबीर. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. अंदाजे जर तुमचे 2 ते 3 बटाटे असतील तर मी जे त्याच्यात मटेरियल यूज केलं, जसं की ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, धना पावडर, ह्या सगळ्या गोष्टी हाफ हाफ टेबलस्पूनपेक्षा कमी यूज केल्या तर गोष्टी परफेक्ट होतात. अर्थात तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्या गोष्टी कमी जास्त करू शकता. आता हे माझं छान असं मिक्स झालेलं आहे. फ्रेंड्स, मी यात थोडं मीठ ॲड करायला विसरली आहे. मी हाफ टेबलस्पूनपेक्षा थोडं कमी मीठ ॲड केलं आहे. आणि आपण परत एकदा ते मिक्स करून घेऊया. हे मिक्स झाल्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे असे बॉल्स करूया. अशा प्रकारे मी बॉल्स बनवते आहे. आता ह्या बॉल्सला आपण ब्रेड क्रम्सचं कोटिंग करून घेऊया. मी असं सगळं एकसाथ सगळ्या बॉल्सला करून घेते. आपलं तेल तापलेलं आहे. आता तापलेल्या तेलामध्ये आपण हे बॉल्स सोडूया.
ब्रेड बटाटा बॉल्स.